लेकरांना कोणाच्या भरोशावर सोडू?
ते पोरं आले.
माझे लेकरं लहान लहान आहे सर.
जळगाव शहरातील पिंपराळा हुडको परिसरात रविवारी जुन्या वादातून शिरसाट कुटुंबावर 7 ते 8 जणांनी चॉपर, कोयता, चाकू आणि लाकडी काठ्यांनी प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात 26 वर्षीय मुकेश शिरसाट याचा मृत्यू झाला, तर 5 जण गंभीर जखमी झाले आहेत. हल्लेखोरांनी भर दिवसा तलवार, कोयता आणि चॉपरसारख्या प्राणघातक शस्त्रांनी हल्ला चढवला. यात मुकेशचा मृत्यू झाला.
होता सर, 3 वर्ष झाले लग्न, 4 वर्ष झाले लग्न करेल होतं. ते घरी येऊन येऊन मा मुलाले टॉर्चर करत ना मारत सर, की तुले मारीच टाकू आम्ही, तुले मारीच टाकू. तर त्यांना घातच घरी टाकला सर माझ्या मुलाचा.
5 वर्षापूर्वीच्या केलेल्या प्रेमविवाहाचा राग मनात ठेवून मुलीकडच्यांनी भर दिवसा आपल्या जावयालाच कोयता आणि चॉपरने वार करून ठार केल्याची घटना रविवारी जळगाव शहरातील पिंपराळा हुडको परिसरात घडली. या घटनेत मुकेश रमेश शिरसाट या प्रेमविवाहित तरुणाची हत्या झाली आहे, तर त्याच्या कुटुंबातील 7 जण जखमी झाले आहेत.
लेकरांना कोणाच्या भरोशावर सोडू?
ते पोरं आले.
माझे लेकरं लहान लहान आहे सर. त्यांना फाशीची सजा द्या लवकर. जसा महात्मा गेलाय ना, तसं त्यांचा बी घ्या.
जळगाव टाऊनमध्ये पिंपराला हुडकोमध्ये एक मुकेश शिरसाट म्हणून मुलगा आणि पूजा सोनवणे मुलगी 5 वर्षापूर्वी प्रेम लग्न केलं, प्रेमावरून त्याच्यानंतर लग्न केलं होतं. मुलींच्या घरच्या लोक या विषयावर आवडत नव्हते. तेव्हापासून अधूनमधून त्यांचा वाद चालू होत होता आणि काल सकाळी त्या ही मुलगा मुकेशच्या घरचा आणि त्यांचा सर्व लोक आणि आरोपी म्हणजे पूजाचा मामा, त्यांचा नातेवाईक, ही सर्व लोकांवरती भांडण झालं होतं. आणि जे पूजांचा मामा ही जे वर्ग आहेत त्या लोकांनी कोयता आणलं होतं आणि कोयत्यावरून जे मुकेश आहे, मुकेशनं मानेवर त्यांना स्टॅबिंग केलं. त्याच्यानंतर हॉस्पिटलला नेलं होतं आणि हॉस्पिटलमध्ये त्यांचा मृत्यू घोषित करण्यात आलं.
मुकेश याने 5 वर्षापूर्वी त्याच परिसरातील बनसोडे परिवारातील पूजा नामक तरुणीशी पळून जाऊन प्रेमविवाह केला होता. तेव्हापासून शिरसाट कुटुंबीय आणि तरुणीच्या माहेरील मंडळींमध्ये वाद सुरू होते. रविवारी सकाळी मुकेश हा दुकानावर जाण्यासाठी घराबाहेर आला. त्यावेळी मुलीच्या माहेरील मंडळींनी कोयता आणि चॉपरने त्याच्या मानेवर वार केला. गंभीर दुखापत झाल्याने त्याचा मृत्यू झाला. मुकेशवर वार होत असताना त्याला वाचवण्याचा प्रयत्न करणाऱ्या मैताचा भाऊ, काका, काकू, 2 चुलत भाऊ, चुलत बहीण यांच्यावरही वार केल्याने तेही जखमी झाले आहेत. या प्रकरणी रामानंद पोलीस ठाण्यात तरुणीचा भाऊ, काका यांच्यासह 7 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सकाळी 8:30 वाजता रामानंद नगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पिंपराळ हुडको या परिसरात मुकुंद शिरसाट या 24 वर्षीय तरुणाचा कौटुंबिक वादातून खून करून हल्ला करून खून झाल्याची घटना घडलेली आहे. त्या अनुषंगाने आता गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. त्यातील संशयित आरोपींना देखील ताब्यामध्ये घेण्यात आलेला आहे.
त्याच्यावर आम्ही FIR Ramanand Nagar police स्टेशनमध्ये FIR दाखल केलं आणि ते FIRमध्ये आतापर्यंत आम्ही 7 आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे. जे अटक करण्यात केलेल्या आरोपींचं नाव आहे सतीश केदार, सुरेश बनसोडे, विशाल गांगले, प्रकाश सोनवणे, बबलू बनसोडे, अविनाश सुरवडे आणि आणखीन एक अल्पवयीन मुलगा आहे. आणि त्याच्यानंतर 3 आरोपींचा अजूनही शोध आम्ही करत आहेत आणि ज्या गुन्ह्यामधलं सर्व आरोपींचा अटक करण्याचा आमचा टीम तयार केलेला आहे. तपास PAकडे आम्ही देण्यात आलेला आहे.
मयत मुकेशच्या पश्चात आई, वडील, भाऊ, पत्नी आणि मुलगी आहे.
धुणं भांड्याचे काम करते, माया नवरा हमाली काम करतो. आता माया वारीले 3 लोक, 3 2 लेकरं की संग कशी वागावू मी.
मामू गेले न्याय द्या.
याले 7-8 जण
मी कस काय माय, कस काय राहीन मी? हो माय, एवढ्या बाळाला कोण मागीन आता? हो माय, मामू गेला, मा बाळा बी पाला नाही ना.
या घटनेनं परिसरात तणाव असल्यामुळे पोलिसांनी पिंपराळा हुडको परिसरात मोठा बंदोबस्त लावलाय.
प्रेमविवाह म्हणजे त्यांनी दोन्ही एका समाजाचं आहे आणि दोन्ही जे आर्थिक परिस्थिती आहे एका लेवलची आहे, तरी देखील त्यांचा काहीतरी विषयावर त्यांचा वारंवार त्यांचा वाद चालूच होतो.
आपण प्रेमविवाह केल्याने आपल्या परिवारातील लोकांनी आपल्या पतीची हत्या केली आहे. आपल्या पतीच्या हत्येने आपलं आणि आपल्या लहान मुलीचं भविष्य अंधकारमय झालंय. आपल्या पतीची हत्या करणाऱ्यांवर पोलिसांनी कठोर कारवाई करावी अशी मागणी मयताची पत्नी पूजा शिरसाट यांनी केली आहे.
वहिनी बोलो वहिनी.
प्रेमाचं लग्न करत होता आमनं बस, त्याच्यानं झगडा करत ते आमच्या.
4 वर्ष झाले.
4 वर्ष झाले मी त्यांच्या घरी नाही होती.
म्हणजे जागावरती यायच्या अगोदर टॉर्चर करत होते असं काही?
घरी घरी मारत होते ते सर. कस काय लग्न करलं तू ना? आमची पोर बरोबर कस काय लग्न करलं तू ना? अरे तुमची पोर तुम्हाला लागत होती तर का बाबा की गेलं तुम्ही तुमच्या पोरकडून तिचा हिरा? हो मामा मुक्याला न्याय द्या रे, त्यांना फाशीची सजा द्या रे लवकर.
सर, काही पोलीस कर्मचाऱ्यांनी आरोपींना मदत केल्याचा आरोप होतोय रामानंदनगरच्या पोलीस.
जे आरोपी त्यांनी FIR मध्ये त्यांनी दिलेले आहे नावं, सर्व लोकांना आम्ही अटक करण्यात आलेले आहे. दोन आरोपी उरले, ते दोघांनी देखील म्हणजे आम्ही लवकरात लवकर अटक करणार आहे.
जळगावात सैराट चित्रपटाची पुनरावृत्ती झाल्याचे मानले जात असून समाजमन सुन्न झालंय.